नमस्कार, आज आपण ऐकणार आहोत एक अतिशय सुंदर लेख. लेख सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. नाती अशी असावीत. नाती पाकात मुरलेल्या गुलाबजाम इतकी गोड असावीत असं नाही. खरं तर ती तशी गोड मिठ्ठ असूच नयेत. ती टपरीवरच्या कांदा भजीसारखी असावीत. अगदी साधी पण हवी हवीशी, कधीही कुठंही हाकेला ओ देऊन धावत येणारी नाती असावीत. गरमागरम चहासारखी, एकदा भुरका मारला की डोकं आणि मन फ्रेश करून देणारी नाती असावीत. साध्या वरणासारखी. नाती पुरणासारखी पचायला जड असू नयेत. ती जितकी मक्याच्या लाह्यांसारखी हलकी असतील तेवढी दिवसेंदिवस फुलत जातात. नाती सीताफळासारखी असू नयेत. समज कमी नि गैरसमज जास्त. एक वेळ ती फणसासारखी असतील तरी चालेल. वरून काटेरी, आतून रसाळ. नाती असावीत सुधारसासारखी. आपल्या आर्थिक चणचणीच्या काळात पक्वान्न खाल्ल्याचं समाधान देणारी. नाती कडूही असावीत, पण कारल्या इतकीही असू नयेत. ती मेथीच्या भाजी इतकी कडवट असावीत. त्यांचा कडवटपणाही जिभेला चव आणणारा असावा. नाती श्रीखंडासारखी श्रीमंत नसली तरी चालेल, पण ताकासारखी शिनवटा दूर करणारी असावीत. नाती दुधासारखी नासणारी नकोत. तुपासारखी अमर हवीत. पाण्याचा शिपका मारला की कडकड आवाज करणारं तूप त्याच्या घमघमाटानं घर भरून टाकतं, तशी नातीसुद्धा पुरेपूर कढलेली आणि सुगंध पसरवणारी असावीत. नाती असावीत देवाला दाखवलेल्या नैवेद्याच्या पानासारखी. मात्र नैवेद्याच्या पानात वेगळं मीठ वाढलेलं नसतं, कारण पदार्थांमधलं मीठ बरोबर असतं. हे चवीपुरतं मीठ प्रत्येक पदार्थात असावंच लागतं. नैवेद्याचं पान देवानं उष्ट केलेलं, त्याला सर्वच मान देतात. मग चटणी, कोशिंबीर असो वा पोळी भाजी, नैवेद्याच्या पानातल्या सर्वांना अगदी आदराची, पावित्र्याची वागणूक मिळते. असंच नात्यांमध्ये असावे. एकमेकांचा आदर करून नाती फुलवावी. हा लेख तुम्हालाही आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.